पप्पाकडे बघा. Hello all, welcome to our YouTube vlog. बरेच दिवस झाले मी असा मोठा Vlog शूट केला नव्हता आणि टाकलाही नव्हता. त्याचं कारणही होते काही, ते मी नंतर कधीतरी नेक्स्ट व्लॉगमध्ये वगैरे सांगेनच. पण आजचा Vlog हा थोडा विशेष आहे. तुम्हाला थंबनेलवरनं कळालंच असेल की काय Vlog किंवा कशाविषयी हा Vlog आहे. तरीही मी एकदा सांगते, हा Vlog आहे Newborn फोटोशूटवर. जे आपण नवजात बाळाचं Photoshoot करतो, त्यांना असं छान छान स्वॅडल करून जे Photoshoot करतो, त्याविषयी माझा अनुभव काय होता हा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बऱ्याच वेळा काय होतं ना, आपण काही स्पेसिफिक इन्फ्लुएन्सर्सला फॉलो करत असतो आणि त्यांच्या इन्फ्लुएन्सच्या अंडर येऊन आपण काही गोष्टी करत असतो. तर त्या काही गोष्टी चांगल्याही असतात किंवा काही गोष्टी आपल्याला पूर्णपणे नवीन असतात, त्यामुळे त्याच्यातले अनुभव एवढे चांगले नसतात किंवा ते थोडे ट्रॉमाटायझिंग पण असतात. आणि तसंच काहीतरी माझ्या बाबतीत झालं ते ह्या Newborn फोटोशूटविषयी. तर जेव्हा मी प्रेग्नंट होती तेव्हा मी काही यूट्यूबर्स फॉलो करायची आणि मग त्यांचेच लहान बाळाचं त्यांनी Newborn photoshoot केलं होतं आणि त्याच्याच अंडर इन्फ्लुएन्समध्ये मीही डिसाईड केलं की आम्ही पण अंशूचं असं छानसं Photoshoot करू. आणि मग मी त्या पर्टिक्युलर फोटोग्राफरला कॉन्टॅक्ट केला. आम्ही ज्या फोटोग्राफरकडनं हे शूट केलेलं ते एक प्रीमियम कॅटेगरीच्या अंडर येणारे फोटोग्राफर आहेत, त्यामुळे चार्जेसही तेवढे लागले. आम्ही जवळजवळ अराऊंड 30K त्याच्यासाठी पे केले होते. तर माझा अनुभव काय होता, जेव्हा मी त्यांना कॉन्टॅक्ट केला तेव्हा अंशू अराऊंड 20 डेज ओल्ड होती, 20 दिवसांची होती ती. आणि ते त्यांनी सांगितलं की हे जे Photoshoot असतं ते 1 मंथच्या अंडरच करायचं असतं. त्यामुळे नेक्स्ट 10 डेजमध्ये मला त्यांची अपॉइंटमेंट हवी होती आणि त्यांनी सांगितलं की त्यांचे खूप सारे स्लॉट ऑलरेडी बुक आहेत आणि तुम्हाला लवकरात लवकर बुकिंग करावं लागेल, आमचे हे हे अशा अशा प्रकारचे पॅकेजेस आहेत. मग त्यामुळे मी तो खूप घाईघाईत निर्णय घेतला त्याचं अंशूचं Photoshoot करण्याचा. आणि आम्ही फोटोशूटच्या दिवशी तिथे गेलो तर त्यांनी आधी सांगितलं होतं की हार्डली 2 तासात Photoshoot तुमचं कंप्लीट होईल. आणि त्या दिवशी बाकीचे म्हणजे त्यांच्या त्यांना बाकीच्यांना म्हणजे बाकीचे पण अपॉइंटमेंट्स आहेत, त्यांचे बाकीचे पण क्लायंट्स आहेत त्या दिवशी येणार आहे, तर हे सांगितलं होतं. त्यामुळे मी जरा घाईघाईत बुक केलं की नको परत अंशू मोठी झाली तर ते एवढे खास फोटो येत नाही, कारण ते बाळ आपल्याला तेवढं चांगल्या प्रकारे स्वॅडल करू देत नाही. त्यामुळे मग मी ती अपॉइंटमेंट घेतली त्या दिवशी. आणि त्या दिवशी मग आम्ही जो वेन्यू होता, जो त्यांचा स्टुडिओ होता, एक अपार्टमेंटच आहे, त्यांनी ती स्टुडिओमध्ये कन्वर्ट केलेली आहे. मग आम्ही तिथे साधारणतः 10:30 वाजता पोहोचलो आणि त्या 11 वाजता आलेत. ते जे फोटोग्राफर होते ते 11 वाजता आले आणि तिथून पुढे मग त्यांनी प्रोसेसला सुरुवात केली. तर त्यांनी म्हणजे ॲक्च्युली झालं असं की मला जो स्लॉट हवा होता तो अंशूच्या झोपेच्या वेळाप्रमाणे हवा होता, कारण ती दुपारी तिला जेव्हा आंघोळ वगैरे घालून झोपवतो तेव्हा खूप छान प्रकारे ती झोपते. झोपायची, जवळजवळ 2-3 तास झोपायची आणि कितीही तिला हलवलं, कितीही उचललं तरी ती उठत नव्हती. तर त्या अंदाजाने मला तो स्लॉट हवा होता. पण इथे ते आपला त्या अनुषंगाने विचार करत नाहीत. त्यांना त्यांच्या वेळेनुसार सगळं करायचं असतं. त्यामुळे मग आम्ही जरा ऑड, म्हणजे अंशूच्या झोपेच्या वेळेप्रमाणे जरा ऑड वेळेला गेलो. 11 वाजता सुरू झालेलं सेशन आणि ॲक्च्युअलमध्ये मी फक्त 2 सेटअपसाठी चं पॅकेज घेतलेलं, 2 थीमसाठीचं. पण तिथे गेल्यावर त्या फोटोग्राफरने समहाऊ आम्हाला 3 थीमचे पॅकेज घेण्यासाठी कन्व्हिन्स केलं. आणि आपल्याला माहीत नसतं, आपल्या जवळचं कोणी जर याच्यातून गेलेलं असेल तर आपल्याला बऱ्यापैकी या गोष्टीची आयडिया असते. पण माझ्या बाबतीत किंवा आमच्या बाबतीत तसं काहीच नव्हतं. त्यामुळे मी बोलले की ठीक आहे, ओके, हार्डली 2 तासच लागणार आहे, तर अजून अर्धा तास जास्त लागेल. त्यामुळे आम्ही घेतले 3 थीमचं पॅकेज घेतलं ते. आणि मग त्यांनी मला अंशूला फीड करायला लावलं. मी अंशूला फीड केलं आणि ती थोडीशी पेंगुळली. तर मग तिथे तिला त्यांनी स्वॅडल करायला घेतलं. तर स्वॅडल मला वाटलं की नॉर्मल स्वॅडल असेल आणि ती कम्फर्टेबल असेल त्या स्वॅडलमध्ये, असं आम्हाला वाटलं सुरुवातीला. पण नंतर जेव्हा त्यांनी तिला नॉर्मल रॅप करायला घेतलं तर ती मध्ये मध्ये उठत होती. त्यांना ते नॉर्मल रॅप करू देत नव्हते. मग त्यांनी तिला फुल रॅप करायचं ठरवलं आणि त्याच्यासाठी मग त्यांनी भला मोठा असा व्हाईट रॅप घेतला, स्पॅन्डेक्सचं मटेरियल असलेला, आणि त्याच्यात तिला रॅप केलं. आणि तिथे मी थोडीशी शॉक झाली की पूर्णपणे पॅक असं तिला गुंडाळलं होतं आणि ते थोडं ट्रॉमॅटायझिंग होतं माझ्यासाठी. ते एक्सपेक्ट नव्हतं केलेलं मी. आणि तिथून मग मला थोडंसं चूक असं गिल्ट फील व्हायला लागलं की आपण आपल्या बाळासोबत हे थोडंसं चुकीचं करतोय, कारण ती क्लिअरली कम्फर्टेबल नव्हती तिथे. तिने मग त्या फोटोग्राफरने त्यांचं सुरू केलं. ते don't care about the comfort of baby or new parents or something like that. They do it as a business. तो त्यांचा एक बिझनेस असतो, ती त्यांची एक प्रोफेशनल अपॉइंटमेंट असते. त्यामुळे ते त्यांच्या प्रकारे ते सगळं करत होते. But the mother guilt was killing me inside. आणि आम्ही दोघंही थोड्याफार प्रमाणात अनकम्फर्टेबल होतो, पण आम्ही तिथे बोलूच शकलो नाही, कारण असं वाटायचं की हे असंच असतं. आणि मग त्यांनी ते फर्स्ट थीम शूट केली तिची आणि मला वाटलं आता थोडं गॅप घेतील ते, तिला तिचं ते स्वॅडल आहे ते काढतील आणि मग नंतर थोडा वेळ रिलॅक्स होऊ देतील आणि नंतर पुढचे थीम घेतील. पण ते तसं झालं नाही. त्यांनी लगेच तिला सेकंड कॉस्ट्यूममध्ये परत रॅप केलं आणि म्हणजे ऑलरेडी एक व्हाईट लेअरची, व्हाईट कपड्याच्या लेअरमध्ये ती रॅप असते, त्याच्या 5-6 लेअर असतात आणि त्याच्यावरती परत त्यांनी मग कलर आपण जो चूज करतो त्याचं एक नॉर्मल 2 लेअरचं रॅप असतं. तर मी इमॅजिन करू शकत नव्हते की अंशू कसं फील करत असेल त्याच्यात. आणि नवजात बाळ आपल्याला काहीच सांगू शकत नाही की ते किती कम्फर्टेबल आहे आणि अनकम्फर्टेबल आहे. पण ती समहाऊ थोडीशी पेंगुळलेली होती आणि चिडचिडही करत होती ती, ते फोटोजमध्येही दिसत होतं. पण आम्हाला घडी घडी ते फोटोग्राफर सांगत होते की कुछ नहीं कुछ नहीं, एडिट में हो जाएगा हो जाएगा. We were like okay ठीक आहे चला. तर मग त्यांनी ते सेकंड थीमचं पण तसंच शूट केलं, त्याच्यातही ती बऱ्यापैकी रडकी रडकी दिसत होती. आणि मग नंतर थर्ड शूट केलं त्यांनी, थर्ड थीमचं पण शूट केलं. ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आम्हाला 5 तासापेक्षा जास्त वेळ लागला, जो की त्यांनी आधी सांगितलेला की 2 तास, हार्डली 2 तास लागतात, 2 तासात होऊन जाईल. तो एक Reality check नव्हता की हे अशी अशी प्रोसेस असते, असं असं सगळं करावं लागेल, हे त्यांनी आम्हाला इनिशियली काहीच सांगितलं नाही. तो एक शॉक होता. जेव्हा नंतर सगळे तीन थीमचं Photoshoot झालं, त्यानंतर पॅरेंट्ससोबतचं Photoshoot होतं. मग त्यांनी आमच्यासोबतचं Photoshoot घेतलं आणि त्यानंतर ते झाल्यानंतर म्हणजे आम्ही 11ला गेलेलो आणि जवळजवळ 5 वाजता, 4:30-5 वाजता ते संपलेलं. तर 12 वाजेपासनं अंशूला त्यांनी त्या टाईट स्वॅडलमध्ये रॅप केलेलं होतं. ते 4:30 वाजेपर्यंत, 4:30-5 वाजेपर्यंत, म्हणजे जवळजवळ 5 तास ती त्याच्यात रॅप होती. आणि जेव्हा तिला फायनली त्यांनी माझ्याकडे दिलं की आता झालं आहे सगळं, आणि मग जेव्हा आम्ही तिला अनरॅप केलं तेव्हा पूर्णपणे ती लाल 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 झालेली होती, पूर्ण तिच्यावर ते वळ उठलेले होते. आणि आम्ही दोघंही खूप म्हणजे खूप काय करावं आम्हाला सुचत नव्हतं. त्यांना बोलणार तरी काय बोलणार, कारण चूक शेवटी आमची होती, आम्ही तिथे जाण्याचा निर्णय घेतला होता. पण त्यांनी आम्हाला Reality check दिला नव्हता की हे असंच होतं, किंवा आमच्या जवळचं कोणी नव्हतं आम्हाला सांगणारं की हे असंच होतं. आणि त्या दिवसापासून आम्ही कानाला खडा लावला की अंशूला असं काही करायचं नाही की ज्या कंडिशनमध्ये ती अनकम्फर्टेबल असेल.
शेवटी आपलं बाळ आहे, आपलं बाळ आपल्याला सांगू शकत नाही की त्याला काय वाटतंय, काय होतंय, पण आपण नक्कीच एवढी काळजी घेऊ शकतो की नुसतं समोर दिसतंय, 2 मिनिटाची आपण रील बघतो आणि त्याच्यात ते बाळ खूप छान दिसतं. ते सगळं मॅक्झिमम टाईम एडिट केलेलं असतं. आताही मी अंशूचे ते फोटो बघते त्या फोटोशूटचे, तर ते फोटो बघताना छान वाटतं, पण जेव्हाही तो अनुभव डोळ्यासमोर येतो तेव्हा कुठेतरी एक गिल्ट वाटतं की नाही यार, आपण हे करायला नको होतं, किंवा मग आपण आधी चांगल्या प्रकारे माहिती घेऊन चांगल्या प्रकारे त्या फोटोग्राफरसोबत कम्युनिकेट करून मग हे करायला हवं होतं की नाही, आम्ही ह्या बाबतीत कम्फर्टेबल नाही आहे, तुम्ही दुसरा काहीतरी पोज घ्या किंवा दुसरी काहीतरी थीम घ्या, तिला असं गुंडाळलेलंच हवं असं काही नको आहे. पण नाही, शेवटी त्यांच्यासाठी तो एक बिझनेस असतो आणि ते त्या बिझनेसच्याच वेने थिंक करत असतात, त्यांना बाकीचं काही घेणं नसतं. आणि आपण जे इन्फ्लुएन्स रील्स वगैरे बघतो ती हार्डली 2 मिनिटाची रील असते, त्याच्यात आपल्याला बॅकग्राऊंडचे काहीच नसतो की मागे काय चाललं आहे ॲक्च्युली, की त्या बाळाला एक्झॅक्टली कशा प्रकारे गुंडाळलं गेलं आहे, ते बाळ कम्फर्टेबल आहे की नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत होत नाहीत. आणि आपण फक्त ते 2 मिनिटाची रील बघून डिसाईड करतो की मला पण हे असं करायचं आहे. बऱ्याच वेळा त्यांच्यासाठी हे कोलॅबरेशन असतं, त्यांच्यासाठी हे फ्रीमध्ये असतं, पण जेव्हा आपण अप्रोच करतो तेव्हा आपण एक क्लायंट असतो त्यांच्यासाठी, आपण एक त्यांचा बिझनेसचा सोर्स असतो फक्त. त्यामुळे प्लीज अशी गोष्ट करण्याच्या आधी खूप विचार करा, जेवढे प्रश्न विचारायचे असतात तेवढे प्रश्न विचारा आणि मग हा निर्णय घ्या. नो डाऊट अंशूचे फोटो खूप छान आले आहेत, ते फोटो आम्ही जेव्हा बघतो तेव्हा छानच वाटतं, पण जी ती पूर्ण प्रोसेस होती ती जर आठवली तर मला कुठेतरी वाईट वाटतं. आणि हाच अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचा होता. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे, पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. ओ बापरे. तर आजच्या व्लॉगमध्ये सांगण्याचा हेतू हाच होता की आपण जे काही हे Photoshoot करतो त्याविषयी अगदी चांगल्या प्रकारे माहिती काढून घ्या, स्वतःला आधी कम्फर्टेबल करा आणि तुमचं बाळ किती त्यामध्ये कम्फर्टेबल आहे हे चेक करा आणि मगच हे असं Photoshoot वगैरे काहीतरी करा. आता अंशू 11 महिन्याची झाली आहे, तिचा लवकरच बड्डे येणार आहे, त्याचाही मी एक छान Vlog करेन. आणि खूप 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 अवघड झाली, खूप अगोचर झाली आहे, थोडी थोडी चालायलाही लागली आहे, मस्ती खूप करते, तिच्यात कसा दिवस जातो काही कळतच नाही.
So thank you for watching this vlog. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा अंशू कशी दिसते आहे ह्या कॅपमध्ये, तिच्या पापाजीवाल्या कॅपमध्ये. आणि ह्याविषयी तुमचीही काही मतं असतील तर तेही नक्की कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही मला सजेस्ट करा.